सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर आम्ही ठाण आहे. म्हणून एखाद्यावर ज्यावेळी अन्याय होतो त्यावेळी नवकेसरीचा आवाज आहे तो मात्र समाज मनामध्ये भिडल्याशिवाय राहत नाही आणि तीच घटना या ठिकाणी घडलेली आहे. माझ्यासोबत मीना मीनासिंग ठाकूर म्हणून ही जी महिला आहे ही निराधार महिला आहे. आपले पती आहेत ते काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर 2001 साली ही महिला आहे ती अहमदनगर सैनिक नगर त्याचबरोबर शहापूर केकती भिंगार या परिसरामध्ये राहत होती. आपलं राहतं घर होतं, पण दोन लहान आणि चिलीपिली आपले पती काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर ही व्यक्ती तन्वीर सिंग या नावाच्या व्यक्तीला आपलं राहतं घर भाड्याने दिलं. पण मात्र यांच्याशी दगाफटका झाला आणि सदर व्यक्तीचं घर आहे ते पाडण्यात आलं आणि त्या ठिकाणी तन्वीर सिंग ह्या गावगुंडानं भला मोठा टोलेजन बंगला बांधला. पण हे सगळं टोलेजन बंगला बांधत असताना मात्र ह्या गरीबाला देशोधडीला लावलेला आहे, ह्या बेघर महिलाला देशोधडीला लावलेला आहे. आणि म्हणून खरं काय प्रकरण आहे आता आम्ही सगळेही बघितले. आपण मंत्रालयामध्ये गेलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, बांधकाम मंत्री असतील, ह्यांनाही निवेदन देतोय. कारण आम्ही भिंगारमध्ये जाऊन न्यूज केली होती, शहापूर केकतीमध्ये जाऊन न्यूज दिली होती. त्यावेळी तिथल्या ग्रामपंचायत असतील संपूर्ण स्टाफनं सांगितलं की आम्ही ह्या महिलेला न्याय देऊ. पण मला या ग्रामपंचायतवरच माझा आरोप आहे, जर या महिलेचं जर तुम्ही आतापर्यंत जर ग्रामपंचायतच्या घरपट्ट्या घेताय तर मग या महिलेचं घर आपण पाडून का दिलं आणि त्या ठिकाणी बंगला बांधून दिला? तर यामध्ये सर्वप्रथम ग्रामपंचायत आहे ती सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि त्यामुळं ह्या अशा महिलेला फसवणूक झालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यांची दखल घेतीलच, पण त्याबरोबर ह्यांच्या पाठीमागे शिष्यमर लागणार आहे. आणि काय घटना घडलेली आहे, मीना ठाकूर आहे ते माझ्याशी जोडलेत. मीनाताई, 2001 साली आपण घर दिलं, तन्वीर सिंग या नावाला आपण घर दिलं, किती भाडं ठरलं होतं?
धरलं होतं 500 रुपये भाडं.
500 रुपये भाडं.
500 रुपये भाड्याने दिलं होतं.
आपण घरी परत गेल्यानंतर आपलं घर पाडलं होतं.
माझं घर पाडलं, तिथं बंगला बांधला आणि मी टॅक्स भरते, आतापर्यंत पण टॅक्स भरत आले, पण त्याचा काही मला जबाब निकाल काही दिला नाही त्या लोकांनी.
आतापर्यंत आपण टॅक्स भरता?
भरते, पाणीपट्टी, घर भाडं सगळं भरते ना मी त्याचं.
ग्रामपंचायतनं ह्या गोरगरिबांच्या भावनेशी जो खेळ खेळलेला आहे, आतापर्यंत सगळे आपण घराच्या पानपट्ट्या आहेत, त्याचबरोबर घरपट्टी भरली जाते, घराची सगळ्या पावत्या भरल्या जातात, पण मात्र ह्या लोकांना घर त्या ठिकाणी नाहीये. खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी जो बंगला आहे तो बंगला पाडणं गरजेचं आहे आणि तो आम्ही पाडणारच, कारण सत्य मान्य हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा सिद्धांत आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री, बांधकाम मंत्री आम्ही सगळे जाणार आहे. तन्वीर सारख्या गावगुंडाला हा धडा शिकणंच गरजेचं आहे, कारण तन्वीरनं अजून कितीतरी लोकांना फसवलेलं आहे. आणि मीनाताई काय बोलतायत, मी मीनाताईकडे पुन्हा जातोय.
मिनत आहे, ग्रामपंचायतनं आपली फसवणूक केली.
फसवणूक केली, पावत्यावर पावते पैसे घेतले ग्रामपंचायतने. मला हे सांगितलं नाही, आहे ते घर आहे तुमचं, आता काय करू शकतो मी? नाही करू शकत, मग कशाला घरपट्टी माझी घेतली?
हा प्रश्न आहे. जर या महिलेकडून तुम्ही घरपट्टी घेता, पानपट्टी घेता, तर तिचं घर कुठं आहे? मग कुठल्या घरासाठी आपण ते पैसे घेता, कुठल्या याच्यासाठी आपण ह्या टॅक्स पावत्या घेता? तर ह्या ग्रामपंचायतने या महिलेची फसवणूक केलेली आहे. आता हा संपूर्ण जे प्रकरण आहे ते मंत्रालयामध्ये आम्ही समाविष्ट केलेलं आहे, वर्ग केलेला आहे आणि म्हणून आता संपूर्ण या प्रकरणाकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे. वेळी वेळी सातत्यानं तिथले संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये आपण आतापर्यंत किती खेट्या मारल्या?
मी भरपूर खेट्या मारल्या, थकले आता मी. लहान लहान मुलं होते माझे, तेव्हापासून मी खेटाच मारते तिथं. खेट्या मारून काय मला ते लोक काय जबाब देतात काय? काहीच ग्रामपंचायत मला काहीच जबाब देत नाही. आम्ही काय करावं म्हणते, आम्ही काय करावं म्हणजे. आणि आता तर निकालच काढतात आहे की बिलकुलच तुमची इथं जागाच नाही आहे. मग आता काय बोलायचं त्या तलवार जर असा बोलायला लागल्यावर?
अशा जर निराधार आणि बेसास जर महिलेची अशी जर फसवणूक करत असेल तर ग्रामपंचायत करते काय? महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीचं काम काय? तिथल्या राहणाऱ्या रहिवाशांची काळजी घेणं, तिथल्या लोकांच्या समस्या मांडणं, त्यांच्या व्यथा सोडवणं. पण तुम्हीच जर एखाद्या गबरगंड पैशाखाली लपून जर अशा प्रकारे करत असाल तर परमेश्वर तुम्हाला सुद्धा सोडणार नाहीये. नवकेसरीच्या माध्यमातून आम्ही हा संपूर्ण महाराष्ट्रभर ही गोष्ट पेटवणार आहे. त्यामुळं शहापूर केकती इथं असणाऱ्या भिंगार परिसरातील ज्या ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतीला माझं जाहीर आव्हान आहे की आपण त्वरित जर या महिलेला 15 दिवसामध्ये जर याची दखल न घेतली तर पुन्हा नवकेसरी आपल्या गावात येऊन आणि आपल्या नगरमध्ये येऊन तुम्हाला आम्ही पोलखोल करून टाकल्याशिवाय राहणार नाही.